राहुरी तालुक्याची खादी खाकी भ्रष्ट आणि तालुक्याचे गुन्हेगार श्रेष्ठ असे म्हणण्याची वेळ सर्वसामान्य नागरिकांवर आली आहे. राहुरी तालुक्यात व राहुरी शहरात गुन्हेगार व गुन्हेगारी प्रवृत्ती मोठ्या प्रमाणात वाढत जात आहे. मोठ्या थाटामाटात त्यांनी आपली गुन्हेगारी दुकाने चालू ठेवली आहे. असे असताना राहुरी तालुक्याची खादी आणि खाकी हे सर्व काही उघड्या डोळ्यांनी बघत आहे. राहुरी शहरातील शनी मंदिर परिसर, बस स्टँड परिसर, मल्हारवाडी चौक परिसर व मार्केट कमिटी समोरील परिसर हे अवैध धंद्यांचे अड्डे झाले आहे. शनी मंदिर ह्या परिसरात नगरपालिकेचे गाळे आहेत. तसेच जुने हनुमान मंदिर आहे. हा परिसर नेहमी गजबजलेला असतो. याच परिसरात मटका हा प्रकारचा जुगार व्यवसाय गेली अनेक वर्षापासून तेजीत आहे. येथे दहा ते बारा लोक बेकायदेशीररित्या मटका हा जुगारीचा खेळ घेत असतात. या परिसरातून हाकेच्या अंतरावर राहुरी पोलीस स्टेशन व राहुरीचा विद्यमान लोकप्रतिनिधी यांचे घर आहे व शेजारी राहुरी नगरपालिकेची इमारत आहे. असे असून सुद्धा या शनी मंदिर परिसरात लाखोंची उलाढाल होणारा मटका हा बेकायदेशीर जुगार खेळ कसा खेळला जातो याचे आश्चर्य सर्वसामान्य जनतेला आहे. खादी आणि खाकी यांचा अभय तर या जुगार चालक मालकांना आहे काय असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. अनेक वर्षापासून या ठिकाणी तेजीमध्ये चालणाऱ्या या धंद्याला कुणाचा अभय आहे ही गोष्ट मात्र गुलदस्त्यात आहे. राहुरी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या बऱ्याच भागात हे अवैध धंदे राजरोसपणे चालतात कसे याचं आश्चर्य कायद्याच्या धाक असणाऱ्या सर्वसामान्य माणसाला नक्कीच पडत असेल. या व्यवसायाशी कुणाकुणाचे आर्थिक हितसंबंध जोडले गेले आहेत ज्यामुळे राहुरी तालुक्याची खादी आणि खाकी भ्रष्ट व तालुक्याचे गुन्हेगार श्रेष्ठ असे म्हणण्याची वेळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेवर आली आहे. या प्रश्नाकडे लक्ष घालण्यासाठी कोणी प्रामाणिक खादी आणि खाकी तालुक्याला लाभेल काय अशी चिंता राहुरी तालुक्याची जनता करत आहेत. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगदने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.